आज आपण बनवणार आहे बटाटा आणि वाटाणे. हे ना ह्याच्यापासून रोल बनवणार आहे भाजीपासून. त्यासाठी वाटाणे घेतलेत मी, हे पाव किलो वाटाणे आणि बटाटे घेतलेत 3. हे 3 बटाटे, हे 3 बटाटे घेतले. आता हे सोलून घेणार आहे आणि बटाटे आणि वाटाणे शिजवून घेणार आहे. बटाटे सोलून घेऊया, म्हणजे साल काढून घेणार आणि कापून ना वाटाण्याबरोबरच शिजायला घालणार, कारण का बटाटे शिजायला टाइम लागतात ना, म्हणून वाटाण्याबरोबर शिजायला घातलं वाटाणा पण शिजतो आणि बटाटा पण ही शिजतो. आता आपण याचे सगळे साल काढून घेऊया. बटाटे आपण सोलून घेतले, पाण्यात ठेवले, आता कापून घेऊया. गेल्या टायमाला पण मी दाखवलं होतं, असं कापल्यामुळे ना बटाटे पटकन शिजून होतात. आता धुवून घेऊया आपण. आणि बटाटे आणि वाटाण्याला शिजवून घेऊया. तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. आता आपण पीठ मळून घेणार आहे. एक वाटी मैदा घेतलाय मी. आता आपण चाळून घेणार आहे मैदा. मैद्यामध्ये मीठ टाकणार आहे चवीप्रमाणे. थोडा ओवा टाकणार आहे, कारण का मैदा आहे, बटाटा पण आहे म्हणून. एक चमचा मोठा. तर चांगला चोळून घेणार आहे. तोपर्यंत आपला बटाटा आणि वाटाणा पण शिजतोय. पीठ मळून ठेवलंय, तर झाकून ठेवूया. आता आपण कोथिंबीर मिरची कापून घेऊया. कांदा नाही टाकणार, कारण का कांद्यामध्ये रोल आहे ना ते फुटणार, म्हणून कांदा नाही टाकणार. मिरची आणि कोथिंबीर बारीक करून घेऊया.
आता आपण मसाले काढून घेऊया. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, गरम मसाला आहे हा, धने पावडर नाही, हे जिरा पावडर 1 चमचा, हे धने पावडर 1 चमचा, कश्मीरी लाल मिर्च पावडर 1 चमचा, थोडं जास्त टाकूया म्हणजे थोडे चव येईल. आणि जिरं मोहरी आपण नंतर टाकूया. आपला वाटाणा बटाटा पण शिजलाय, आता आपण काढून घेणार आहे. हे सगळं काढून घेऊया आपण चाळणीमध्ये आणि याला गार करून घेऊया. गार केले थोडं, त्याला चेंगरून घेऊया. आपण आता चेंगरून घेतलंय बटाटा आणि वाटाणा. आता गॅस चालू करूया, तेल टाकूया, जास्त नाही, 2 माप टाकूया मसाला भाजायला फक्त. म्हणजे टाकूया मिरची, थोडीशी मोहरी पण टाकणार आहे, कारण का मोहरीने ना छान चव येते म्हणून. 1 चमचा. हे आपले मसाले ना आपण घेतलेले 1-1 चमचा सगळे, ते पण टाकूया. चांगलं भाजून घेऊया. भाजी टाकूया याच्यात, याला चांगलं कालवून घेऊया. चवीप्रमाणे मीठ, 1.5 चमचा मीठ टाकलंय. आता याला चांगलं हलवून घेऊया, म्हणजे मिक्स करून घेऊया.
छान हलवून घेतलंय. गॅस करूया बंद. यात टाकूया थोडी कोथिंबीर आणि याला पूर्णपणे गार करून घेऊया आणि मग आपण रोल बनवायला सुरुवात करूया. झालं आपलं सारण पण गार झालं. आता याला थोडंसं तेल लावूया, कारण का ते हाताला चिपकणार ना. आणि याचे रोल बनवूया. इकडे तोपर्यंत आपलं पीठ पण मुरतंय. असेच रोल चौकोनी गोल पाहिजे तसे तुम्ही बनवू शकता. असेच आपण सगळे रोल बनवून घेऊया. झाले आपले रोल पण बनवून झाले. आता पीठ घेऊया आपण. आपण जे पीठ मळून ठेवलं होतं ना, ते असं थोडा हे करून घेऊया, मळून घेऊया असं. आपण थोडं मैद्याचं पीठ घेणार आहे आणि थोडंसं आहे ना लावायला पण घेणार आहे. थोडं पाणी टाकूया. हे करू ना रोल बनवू ना तेव्हा एका बाजूने बाहेर येऊ नये म्हणून हे आपण रोल करू, हे करूया, गोळ करून घेऊया. आता आपण पिठाचा गोळा घेतलाय, थोडंसं पीठ लावूया, लाटून घेऊया ह्याला. एका साईडला ठेवूया. लहान आहे माझं किचन, त्याच्यामुळे जास्त काही साहित्य ठेवता येत नाही.
त्याला कापून घेऊया आपण. बघूया याचं माप एवढं आहे ना. त्याच्यामध्ये टाकणार आहे आपण चीज आहे. हे चीज आहे ना, असं अर्ध थोडंसं मोडून टाकणार आहे याच्यात, असं या प्रकारे चीज रोल बनवणार आहे आपण. असं याच्यात पण असं ठेवणार आहे आपण. असेच आपण दुसरे पण बनवूया. हे आपण बनवून घेतले 4-5, असे सगळे बनवून घेणार आहे. आता आपलं तेल गरम झालंय, आता आपण फ्राय करूया. हे मैद्याचा गोळ करून घेतलेला ना आपण, हा यात बुडवूया. हे तसं बुडवायचं दोन्ही बाजूनी आणि सोडायचं. असं बुडवायचं. मीडियम गॅस ठेवलाय मी. आपण पलटे करून घेऊया आता. चांगला खरपूस भाजून घेऊया. झाले आपले, काढून घेऊया. चांगले खरपूस झाले ते. आपण दुसरे पण टाकूया. झाले आपले रोल तयार. चीज रोल बनवून बघा, खाऊन सांगा. क्रिस्पी पण झाले हे बघा. आता आपण मी फोडून दाखवते. ह्याच्यात चीज आहे. हे बघा. बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.